सार्वजनिक परीक्षा कायदा दोन हजार चोवीस जी केलेली आहे ही फेब्रुवारीमध्येच आली. हे सगळे घटना व्हायच्या आधीच सरकारने हे नियम केलेले होते.
हं.
तर त्याच्यामध्ये अशा तरतुदी आहेत की जे काही कोणी अशा गडबडीमध्ये पकडले जातील त्यांना शिक्षा दंड म्हणून एक रुपये एक कोटी रुपयापर्यंत, छोटी मोठी रक्कम नाहीये, एक कोटी रुपयापर्यंत, आणि तसेच किंवा दहा वर्षापर्यंत तुरुंगवास, इतकी कडीची कडी शिक्षा ह्याच्यामध्ये तरतूद दिलेली आहे.
हं.
मला वाटतं ह्या परीक्षेत जर कोणी पकडले जातील त्यांना अशा काही शिक्षा दिल्या जातील तर बाकी लोक हे सगळं पाहिल्यावर अशा प्रवृत्तीने पुढे जाण्याची त्यांची म्हणजे हिंमत नसेल आणि ते भिवून राहतील, अशी एक पण संकल्पना ह्याच्यातून निर्माण होते.
हिंमतच होणार नाही त्यांची. हां. बरोबर. सर, या सगळ्या तपासामध्ये अनेक अफवा आणि चुकीची माहिती सोशल मीडियावरून पसरवली जाते. याचा विद्यार्थ्यांचा एकूण परीक्षा प्रक्रियेवरचा विश्वास उडू नये यासाठी काय काळजी घेता येईल?
कारण बघा, आपल्या देशामध्ये जेव्हा आपले फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा असे सोशल मीडियाचे जे आहेत, प्रत्येकाने व्यावहारिकरित्या खरे असलेले आपली माहिती देणं गरजेचं आहे, कारण ते लोकांना समजायला पाहिजे.
हो.
पण हे फेक व्हिडिओज आणि खोट्या रीतीने काही प्रोजेक्शन करणं हा दुरुपयोग जे काही लोक करतायत त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक संशयित वातावरण, शंका वातावरण निर्माण झालेलं आहे. जी काही गोष्टी झाल्या असतील त्या छोट्या चुटपुट इकडं तिकडं झाल्या असतील, असं नाहीये की नाही झालेलं आहे, तथ्य त्यात जरूर आहे. पण अशा व्हिडिओज येत आहेत की माझा प्रश्नपत्रिका जी होती किंवा ओ एम आर शीट तीच फाटली गेली, माझे मार्क आधी इतके होते नंतर तितके झाले, ह्या सगळ्या अशा केसेस कोर्टामध्ये पण आल्या आणि त्या कोर्टामध्ये गेल्यावर त्यांचं प्रूफ नसल्यामुळे आणि स्पष्ट रीतीने त्यांचा कुठलाही ओ एम आर शीट फाटलेला गेलेला नाही हे दाखवल्यावर कोर्टाने त्यांना म्हटलं की असं कसं करतायत. त्यामुळे अशा खोटं बातम्या पसरवणाऱ्यांना सुद्धा चांगली कडकची कडक शिक्षा असणं गरजेचं आहे, कारण ह्याच्यातनं लोकांचा विश्वास अशा परीक्षांवरनं जो उडतोय हा ठीक नाहीये.
हं, हं.
घटना जरूर हे ठीक झालेली नाही एखाद्या ठिकाणी, ती तथ्य आहे. अशी घटना होता कामा नये ह्याच्यासाठी सरकारकडून विचार करून ती कार्य चालू आहे.
हं, हं.
पण खोट्या बातम्या पसरवणं, लोकांना बिना तथ्याची व्हिडिओ बनवणं हा एक मोठा गुन्हा आहे आणि आपल्या देशात ह्याच्यासाठी सुद्धा त्याच्यावर काहीतरी कंट्रोल आणणं गरजेचं आहे.
बरोबर. सर, हे असे सगळे गैरप्रकार रोखण्यासाठी कोणत्या दीर्घकालीन उपाययोजना राबवायला हव्यात? कोणकोणत्या घटकांचा आणि कसा सहभाग याच्यामध्ये अपेक्षित आहे आणि काय सतर्कता अपेक्षित आहे?
मला वाटतं सगळ्यांची सहभागिता आवश्यक आहे. आपले जे विद्यार्थी आहेत जे सर्वात जास्ती अफेक्टेड होतात ह्याच्यामुळे, त्यांना आपल्याला बरोबर घेऊन जा-, जायचं गरज आहे. आपल्या कॉलेजेस अँड स्कूलमध्ये असलेले शिक्षक वर्ग जे आहेत त्यांना घेण्याची गरज आहे. लीडरशिप म्हणजे अकॅडमिक लीडरशिप, मग ते प्रिन्सिपल असोल, व्हाईस चान्सलर असोल असतील, पालक असतील किंवा आपल्या देशातले नागरिक असतील, त्या सगळ्यांना पण ह्याच्याबद्दल माहिती देणे आणि त्यांना गैरप्रकार केल्याने शिक्षा होती ह्याच्याबद्दल जेव्हा समज येईल तेव्हा गैरप्रकार करण्याच्या पद्धती बंद होतील.
बरोबर. मगाशी आपण जो उल्लेख केला कायद्याचा, सार्वजनिक परीक्षा कायदा, तो लागू झालेला आहे.